अन्न, वस्त्र, निवारा यासह आता शुद्ध हवा आणि पाण्याची गरज आहे. एकविसाव्या शतकातील बदललेली परिस्थिती ओळखून बांदल व्हॅली फार्म हरित पर्यटन केंद्र आणि सोलापुरातील विज्ञान ग्राम यांच्या वतीनं अठरा ऑगस्ट रोजी विज्ञान संवादिनी कार्यक्रम होणार आहे. त्याबद्दलची माहिती विज्ञान ग्रामचे अरुण देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापुरातील हणबरवाडी जवळच्या बांदल व्हॅली फार्म आणि सोलापूरमधील विज्ञान ग्राम यांच्या वतीनं अठरा ऑगस्ट रोजी विज्ञान संवाद होणार आहे. त्याबद्दलची माहिती अरुण देशपांडे यांनी दिली. सध्याच्या काळात अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेतच, पण आता शुद्ध हवा आणि पाणी अधिक महत्त्वाचं झालंय. विज्ञान संवादातून पर्यावरणविषयक जागृती केली जाईल. पोस्टर्स, फोटोग्राफ्स, ॲनिमेशन यासह व्यंगचित्र, शिल्प, मॉडेल्स, कविता आणि गाणी अशा माध्यमातून माणसाला अंतर्मुख करण्याचा प्रयत्न केला जाईल. तसंच समारोपाच्या सत्रात विज्ञान सभा आणि विज्ञान प्रश्नोत्तर होतील, अशी माहिती सुहास बांदल यांनी दिली. यावेळी सुमंगला देशपांडे आणि सदस्य उपस्थित होते.